Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी डोनाल्ड ट्रम्प यांनाच कुलदैवत मानावं, गावागावात डोनाल्ड जत्रा भरवा अशी टीका शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजपच्या तिरंगा यात्रेवरून केली आहे. तर आता टेंभी नाक्यावर डोनाल्ड ट्रम्प यांचा पुतळा बसवा आणि वरती अमेरिकेचा झेंडा लावा असे म्हणत त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधलाय. भारत आणि पाकिस्तान युद्धजन्य स्थितीत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी घाईघाईत न विचार करता केलेल्या मध्यस्थीवर एका दैनिकाने टीका केली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांना शांततेच्या नोबेलची घाई झाल्याचं दिसतंय असं एका दैनिकामध्ये म्हटले आहे. युद्धविरामाची घोषणा केल्यावर भारत कमालीचा नाराज झाला असंही एका लेखात म्हटले आहे. खरं तर आधी अमेरिका या प्रश्नात पडण्यास उत्सुक नव्हता, मात्र भारताने पाकिस्तानच्या आण्विक अन्न भांडारावर मारा केल्यावर डोनाल्ड ट्रम्प यांनी यात लक्ष घातलं आणि युद्धविरामाची घाई केली असे या लेखात म्हटलंय. भारत हा राजनैतिकदृष्ट्या अमेरिकेच्या जवळ आला आहे. भारत अनेक शस्त्रास्त्र अमेरिकेकडून खरेदी करतोय, तरी जेव्हा पाकिस्तानचा प्रश्न येतो तेव्हा मात्र चीन आणि अमेरिका एकाच पेजवर येतात. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष पद स्वीकारल्यानंतर जगातील विविध देशांवर आयात शुल्क लादण्याची घोषणा केली होती. डोनाल्ड ट्रम्प यांनी टॅरिफिक चीन लादण्याच्या घोषणेनंतर जगभरात व्यापार युद्ध भडकल्याची चर्चा होती. दरम्यान अमेरिका आणि चीनमध्ये सुरू असलेल्या व्यापाराच्या चर्चांमध्ये मोठा निर्णय घेण्यात आला असून अमेरिकेने चीनमध्ये आयात होणाऱ्या वस्तूवरील शुल्क एकशे पंचेचाळीस टक्क्यांवरून तीस टक्क्यांपर्यंत कमी केलंय. जगातील सर्वात मोठ्या दोन अर्थव्यवस्था असणाऱ्या चीन आणि अमेरिकेने मैत्रीचा हात पुढे करत पुढील तीन महिन्यांसाठी व्यापार युद्ध फ्रीज करण्याचा निर्णय घेतलाय. आता या दोघांचा मैत्रीचा भारतावर थेट परिणाम होणार असल्याची भीती व्यक्त होतीये. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरसच्या बाभुळगाव इथून एक काळीज पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. आदल्या दिवशी मोठ्या हर्ष उल्हासात पार पडलेल्या लग्न सोहळ्याच्या दुसऱ्याच दिवशी काळानं घात केला आणि नववधूला हृदयविकाराचा तीव्र धक्क्याने प्राण सोडावा लागलाय. ही दुर्दैवी घटना बाभुळगावच्या परांडे गळगुंडे या परिसरात घडली असून कुटुंबियांसह परिसरात सर्वत्र शोककळा पसरली आहे. जीवनातील महत्त्वाचा मानला जाणारा लग्न सोहळा पार पडला आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच नववधूचे असे अकाली निधनाच्या वृत्तानं संबंध तालुका हळहळला.
मराठा आरक्षण संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना याचिकांवर जलद सुनावणीसाठी नवीन खंडपीठ स्थापन करण्याचे निर्देश दिले. सरन्यायाधीश बी आर गवई यांच्या पहिल्याच कामकाजाच्या दिवशी हा महत्त्वपूर्ण आदेश दिला. सरन्यायाधीश बी आर गवई आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या द्विपीठासमोर ही सुनावणी झाली. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय एस सी बी सी प्रवर्गांतर्गत वैद्यकीय प्रवेशासाठी मराठा विद्यार्थ्यांना देण्यात आलेल्या दहा टक्के आरक्षणाला आव्हान देण्यात आलेल्या याचिकांवर तत्काळ नवीन खंडपीठ स्थापन करून जलद निर्णय घेण्याचे निर्देश सुप्रीम कोर्टाने मुंबई उच्च न्यायालयाला दिले आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. भारत आणि पाकिस्तानमध्ये कारवाईच्या चौथ्या दिवशी संध्याकाळी युद्धविरामावर शिक्कामोर्तब झाला. त्यावर अनेक जणांनी सोशल मीडियावर नाराजी व्यक्त केली. पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घेण्याची नामी संधी गमावल्याचे काहींनी मत मांडले. अर्थात कूटनीती वेगळी असते आणि त्या स्वरूपच धोरण स्वीकारावे लागते. या प्रश्नावर संघ गोटातून खास प्रतिक्रिया आली आहे. त्यामुळे भारत पाकिस्तानला पुन्हा अद्दल घडवण्याच्या तयारीत असल्याचे संकेत मिळत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुका येत्या चार महिन्यात घ्या असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने काही दिवसांपूर्वी दिले होते. त्यानंतर आता राज्य निवडणूक आयोग सक्रिय झाला आहे. त्याच पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने सरकारला महत्त्वाचे आदेश दिले. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगाने फेर प्रभाग रचना करा असे निर्देश सरकारला देण्यात आले आहेत. मान्सून अगोदरच अवकाळीने राज्य व्यापून टाकले आहे. चार पाच दिवसांपासून आभाळ माया आहे. अनेक भागांना पावसाने झोडपून काढले. अवकाळी पावसाच्या तडाख्याने काही भागात शेतकऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. तर विजांच्या कडकडाने अनेकांना हादरवून सोडले. वीज पडून मरणाऱ्यांची संख्या पण मोठी आहे. आकाशात विजेचे लोळ दिसले आहे. सोसाट्याचा वारा तर काही भागात गारपीट झाली. आता अजून पुढील पाच दिवस हवामान खात्याने अलर्ट जारी केलाय. अशा वेळी शेतात, रानात अथवा प्रवास करताना काळजी घ्या. नाहकचे धाडस करू नका. सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्या.
शिवसेनेचे नेते कमलाकर जामसांडेकर यांच्या हत्या प्रकरणी जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या कुख्यात गुंड अरुण गवळी याची दोन हजार आठ सालच्या खंडणी प्रकरणातून विशेष मोक्का न्यायालयाने बुधवारी निर्दोष सुटका केली. मात्र कमलाकर जामसांडेकर यांच्या हत्या प्रकरणी अरुण गवळी हा नागपूर मध्यवर्ती कारागृहात जन्मठेपेची शिक्षा भोगत आहे. त्यामुळे खंडणी प्रकरणात त्याची निर्दोष सुटका झाली असली तर गवळी याला अजूनही कारागृहातच राहावं लागणार आहे. अवघ्या काही महिन्यांपूर्वी पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात एका नराधमाने पहाटेच्या सुमारास बसमध्ये तरुणीवर अत्याचार केला होता. या प्रकरणामुळे अख्खं पुणेच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता. अशाच एका निर्घृण गुन्ह्याची पुण्यात पुनरावृत्ती झाली असून पुन्हा एकदा गुन्ह्यामध्ये पुण्याचे नागरिक हादरले आहेत. कंपनीत कामावर निघालेल्या एका महिलेला ओढून नेत तिच्यावर एका नराधमाने अत्याचार केला. एवढंच नव्हे तर त्याने तिला मारहाण केली आणि घडलेल्या घटनेबाबत कोणाकडेही वाच्यता केली किंवा तोंड उघडलं तर जीवानिशी मारेन अशी धमकीही त्याने दिली. त्यामुळे पुण्यात अतिशय दहशतीचे वातावरण आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण येथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.